आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आपण पाहतात. पिंपरी चिंचवड शहरामध्ये आकुर्डी परिसरात एका कंपनीच्या आवारात मोठ्या प्रमाणावर झाडांची कत्तल केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आकुर्डीत एका खासगी कंपनीकडून विनापरवाना वृक्षतोड झाल्याचे उघड झाले आहे. आज उद्यान विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी पंचनामा करण्याचे काम सुरू केले आहे. त्यांच्याशी बोलत असताना त्यांनी सुमारे पाचशे झाडांची कत्तल करण्यात आल्याची माहिती समोर दिली आहे. याचबरोबर सदर कंपनीने वृक्षतोडीची परवानगी घेतली नसल्याचीही माहिती समोर आली आहे. ही वृक्षतोड गेल्या एक आठवड्याभरापासून सुरू असून या संदर्भात अपना वतन या सामाजिक संघटनेने पालिकेकडे तक्रार केली होती. मात्र संबंधित कंपनी आणि ठेकेदारांवर कोणतीच ठोस कारवाई झाली नसल्याचे संघटनेचे म्हणणे आहे.
मी सिद्दीक शेख, संस्थापक अध्यक्ष, अपना वतन संघटना. पर्यावरणाच्या बाबतीत असो किंवा नद्यांच्या प्रदूषण बाबतीत असो किंवा वृक्षतोडीच्या बाबतीत असो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे धोरण हे अतिशय उदासीन असे दिसून येत आहे. कारण पिंपरी चिंचवड शहरामध्ये विकासाच्या नावावर अनेक ठिकाणी वृक्षतोड होत आहे, परंतु उद्यान उद्यान विभागाचे अधीक्षक व इतर अधिकारी हे जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दुर्लक्ष करीत आहेत. परवाच्या दिवशी आकुर्डी येथील फॉर्मायका कंपनीमध्ये वृक्षतोड होत असल्याचं आमचं निदर्शनास आल्यानंतर आम्ही अमित अमित शेख, राजेश शिरवळकर अशी संघटनेची टीम त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी आम्ही पाहणी केली तर त्या ठिकाणी झाडांची जवळजवळ एक हजार झाडांची वृक्षतोड करण्यात आल्याचं निदर्शनास आलेलं आहे. तसेच त्या झाडांचे मुळे उकरून टाकून त्या खड्ड्यांमध्ये मुरुम व माती भरून पूर्णपणे सपाटीकरण करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर आम्ही सॅटेलाईटद्वारे ज्यावेळेस त्या ठिकाणाची पाहणी केली तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मोठ्या संख्येने वृक्ष आढळत आहेत, परंतु आत्ताची सद्यस्थिती जर पाहिली तर त्या ठिकाणी पूर्ण सपाटी सपाटीकरण करून ग्राउंड करण्यात आलेलं आहे. सदरबाबतची तक्रार ही आम्ही मान्य राजेश पाटील साहेब तसेच उद्यान अधीक्षक व पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांना सुद्धा दिलेली आहे. परंतु आज सात ते आठ दिवस उलटल्यानंतर सुद्धा महापालिका प्रशासन याबाबत उदासीन असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या वृक्षतोड प्रकरणामध्ये ज्या ज्या ठेकेदारांनी तसेच कंपनी मालकांनी महानगरपालिका परवानगी न घेता वृक्षतोड केलेली आहे, तसेच ही वृक्षतोड केलेली लाकडे वाहून नेण्यासाठी ज्या दहा ते बारा वाहनांचा वापर केलेला आहे, शिवाय त्या वाहनांवरती पिंपरी चिंचवड महानगरपालिका अशा पद्धतीची पाटी लावलेली आहे. तर हे सर्व प्रकरण हे अतिशय गंभीर असून महानगरपालिकेच्याच अधिकाऱ्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे का अशी शंका उत्पन्न होत आहे. त्यामुळे सदर प्रकरणाची सखोल चौकशी होऊन सर्व दोषींवरती कारवाई व्हावी अशी अपना वतन संघटनेच्या वतीने मागणी करीत आहोत.
याबाबत सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी जोरदार हल्लाबोल करत हा प्रकार म्हणजेच ठरून झाला आहे. म्हणजेच यात पालिका अधिकारी, पोलीस, भूखंड घेणारे बांधकाम व्यावसायिक आणि मोठे राज्यकर्ते यांचा हात असल्याचा आरोप आपला आवाजकडे बोलताना त्यांनी केला. काय म्हणाले भापकर, पहा.
काय सांगाल तात्या, पिंपरी चिंचवड शहरामध्ये एका कंपनीने मोठ्या प्रकारे वृक्ष तोड केलेली आहे, त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
पिंपरी चिंचवड शहर ही औद्योगिक नगरी आहे. या शहरामध्ये उद्योगाला जागा मिळावी म्हणून या शहरातल्या भूमिपुत्रांच्या, शेतकऱ्यांच्या जमिनी कवडी मोल दराने एम आय डी सीने, प्राधिकरणाने त्या ठिकाणी ॲक्विरेशन केल्या, ताब्यात घेतल्या आणि उद्योगांसाठी मोठमोठ्या उद्योगपतींना या जमिनी देण्यात आल्या. अनेक उद्योगपतींनी या शहरामध्ये मोठमोठे उद्योग थाटले, त्या ठिकाणी वाढवले. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली आणि आत्ता या कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष आहेत आणि त्यामुळं हरित पिंपरी चिंचवड असं या शहराला म्हटलं जातं. प्रदूषणाच्या दृष्टीने देखील ही जी झाडं आहेत ही या शहराची ऑक्सिजन टँक आहेत. अशा स्थितीमध्ये महानगरपालिकेच्या स्तरामध्ये स्तरावरती औद्योगिक भूखंडाचं निवासी आणि व्यापारीकरण करण्याचा निर्णय महापालिकेच्या स्तरावरती झाला आणि अतिशय षडयंत्रपूर्वक राज्यकर्ते, प्रशासन करते आणि या शहरातले मोठे उद्योगपती यांनी औद्योगिक भूखंडावरती मोठमोठे मॉल्स आणि मोठ्या मोठ्या स्कीम्स, टावर्स उभं करण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून मुंबई किंवा राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे मोठे उद्योगपती, मोठमोठे राजकीय नेते या शहरातल्या कंपन्यांच्या जागेवरती मोठ्या प्रमाणात त्या जागा विकत घेत आहेत, उद्योगपतींकडनं घेत आहेत आणि त्या ठिकाणी मोठमोठ्या स्कीम, मोठमोठे प्रोजेक्ट, मोठमोठे टावर्स उभे करण्याकरता त्या ठिकाणी स्कीमला परमिशन मागण्याचा प्रयत्न करतायत. आकुर्डी या ठिकाणच्या फॉर्मायका कंपनीच्या ठिकाणी अतिशय गंभीर गुन्हा घडलेला आहे. त्या ठिकाणी जवळपास पाचशेपेक्षा अधिक वृक्षाची बेकायदेशीर कत्लेआम त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. उद्यान विभागाची कुठलीही परमिशन नसताना पाचशे साडेपाचशे वृक्षांची वृक्षांची अशा प्रकारची कत्तल केली जाते, ते वाहून दुसरीकडे घेऊन जा जाण्यात येत आहेत, तरी महानगरपालिकेच्या प्रशासनाला थांगपत्ता लागत नाही, आयुक्तांना त्याची माहिती कळत नाही, उद्यान अधीक्षकांना त्यांची माहिती कळत नाही, पोलीस यंत्रणा त्यावरती सुसज्ज होऊन ते रोखत नाही. याचा अर्थ हे सगळं षडयंत्र आहे, संगनमत आहे आणि त्यातूनच हा प्रकार घडला आहे असं या ठिकाणी आम्हाला वाटतंय. हा प्रकार अतिशय गंभीर आहे. या कंपनीच्या संबंधित असणारे सर्व लोक, संबंधित ठेकेदार किंवा संबंधित बिल्डर कोण असेल तो बिल्डर, याच्यामागं कुठल्या राजकीय नेत्याचा हात आहे किंवा त्याच्यात त्याचा सहभाग आहे का, याची संपूर्णतः चौकशी होऊन वृक्षतोडीच्या संदर्भात, वृक्ष संवर्धनाच्या बा बाबत आणि भारतीय दंड संहितेच्या बाबत जे जे गुन्हे यांच्यावरती दाखल करता येतील ते सर्व गुन्हे माननीय आयुक्त राजेश पाटील यांनी स्वतः पुढाकार घेऊन ते संबंधितांवरती दाखल करावेत अशा प्रकारची आमची मागणी आहे.
प्रत्यक्ष जागेवर जाऊन परिस्थिती पाहता वृक्षांची कत्तल केल्याची माहिती समोर आल्याने आता महापालिका आयुक्त राजेश पाटील यावर कोणती कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याच बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहूयात.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये एका कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध वृक्षतोड वृक्षतोड झालेली आहे आणि इथला प्लॉट भुईसपाट केलेला आहे असं सामाजिक कार्यकर्ते अपना वतन संघटनेचे अध्यक्ष सिद्दीकी शेख यांनी आरोप केलेला आहे. आणि त्यांनी आरोप करताना त्यात म्हटलेलं आहे की येथील महानगरपालिकेच्या उद्यान विभागातील काही लोकांशी संगनमत करून हा सर्व प्रकार घडलेला आहे. आता आपल्या समवेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे हॉर्टिकल विभागातील असिस्टंट अधिकारी संजीव राक्षे आपल्यासमोर आहेत. ते आता आपल्याशी बा आपल्या आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. काय सांगाल झालेल्या प्रकाराविषयी, काय सांगाल?
गेल्या या ठिकाणी ही कंपनी पंधरा ते वीस वर्ष बंद होती, परंतु या ठिकाणी आम्हाला ज्या वेळेला कळलं की या ठिकाणी अनधिकृत अशी वृक्षतोड चालू आहे, आम्ही त्या ठिकाणी धडक मोहीम घेतल्यानंतर पूर्वी त्याच्या आधीच सात आठ दिवस या ठिकाणी वृक्षतोड झाली होती. आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या पाहणी केली आणि त्यानुसार त्याचा पंचनामा करून माननीय आयुक्त साहेब यांच्याकडं त्याची माहिती एक दोन दिवसा दोन दिवसानंतर आम्ही तिथं हे करणार आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या वर्षी या ठिकाणी वृक्षगणनेची जी हे झाली होती, मोजणी झाली होती आणि त्या मोजणीमध्ये की या ठिकाणी ऑलरेडी त्यांनी किती झाडं तोडली त्याची माननीय आयुक्त यांनी आम्हाला पूर्ण माहिती मागवलेली आहे.
मोजणी झाली
आम्ही या ठिकाणी त्या वृक्षगणनेच्या मार्फत ड्रोनमार्फत जी काही जनगणना झालेली आहे त्याची माहिती घेऊन आणि बाकीची उरलेली झाडं मोजून यांनी ॲक्च्युली किती ह्या कंपनीने झाडं तोडलेली आहेत ह्या ह्याच्याविषयी माहिती घेऊन एक दोन दिवसामध्ये माननीय कमिशनर साहेबांना ही माहिती आम्ही देणार आहोत आणि ज्यांनी हा गुन्हा केलेला आहे त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही आयुक्तांना विनंती करणार आहोत.
तुम्ही आता हा पलीकडचा प्लॉट पाहिला, पूर्ण त्यांनी पूर्ण सपाट केलेला आहे. तुमचा काय अंदाज आहे, किती झाडं तोडले असेल, काय अंदाज काय तुमचा?
अंदाजी तर पाच पाचशे ते सहाशे झाडं ह्यांनी तोडली असावीच असा माझा अंदाज आहे. कारण पूर्वी एकदा आम्ही या ठिकाणी आलो होतो, कारण ज्या वेळेला हे जनगणनेचं हे चालू असताना आम्हाला या ठिकाणी साहेबांनी आमच्या वरिष्ठांनी पाठवलं होतं, पण आम्ही पाठवलं त्यावेळेला आम्ही ते ह्या ठिकाणी पाहणी केली असता इथं भरपूर झाडं होती आणि जे सपाट केलेले आहेत त्या ठिकाणी झाडं होती असं मी शंभर टक्के तुम्हाला सांगू शकतो. कारण गेल्याच वर्षी जनगणना झालेली आहे, वृक्षगणना, त्यानुसार इथं झाडं होती. आजही तुम्ही इंटरनेटवर जर पाहिलं तर या ठिकाणी झाडं होती. ह्याच्यामध्ये उद्यान विभागाचे कुठले अधिकारी किंवा आम्ही ह्यामध्ये सहभागी न नसून हे परस्पर ज्यांनी काम केलेलं आहे ते आमच्यावर आरोप करत आहात. ह्यामध्ये आमचा कुठलाही संबंध नाही आणि आम्ही कुठल्याही पद्धतीने असं अवैध काम केलेलं नाही. असं जर निदर्शनास आले तर माननीय कमिशनर साहेब आमच्यावर कारवाई करतील असे मला असं मला वाटतं.
आत्ता यांनी सांगितलं की आम्ही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे या झालेलं जे वृक्षतोड आहे याच्यामध्ये आमचा कुठल्याही प्रकारे सहभाग नाही आणि यांच्यावर कठोरात कठोर कारवाई आयुक्त साहेब करतील. परंतु आत्ता आपण पाहिलं की आमचे कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी शेजारी जाऊन त्या प्लॉटमध्ये पूर्ण जी झाडी कत्तल केली, कसे कत्तल केलेली आहे आणि पूर्ण सपाट कसा प्लॉट केलेला आहे आणि जे सी बीने पूर्ण सपाट केलेला जो प्लॉट आहे तो आता आपण पाहू शकता कशा प्रकारे त्याची पूर्ण सपाटीकरण केलेलं आहे. आणि ह्या भागामध्ये पूर्ण हिरवळ आणि प्रचंड झाडं होती, खूप मोठ्या प्रमाणावर झाडांची लागवड केलेली होती आणि अगोदर. आणि आत्ता आपण पाहू शकता या ठिकाणी ही सगळी झाडं आहेत, अशाच प्रकारची झाडं त्या पाठीमागच्या त्या प्लॉटमध्ये होती, परंतु अशी ही मोठी मोठी झाडं त्या ही संबंधित लोकांनी त्याची कत्तल केलेली आहे आणि हा फार मोठा गुन्हा या ठिकाणी झालेला आहे. आणि आता पिंपरी चिंचवडचे आयुक्त राजेश पाटील इथे झालेल्या ह्या प्रकाराविषयी कोणती भूमिका घेतात याकडे शहरवासियांचं लक्ष लागलेले आहे. आणि या या झालेल्या प्रकाराविषयी जे पर्यावरण शहरातले जे पर्यावरण लोक आहेत ते लोक वृक्षप्रेमी हे खूप अगदी संताप व्यक्त करताना दिसत आहेत. कॅमेरामन भानुदास शिवराळसह रोहित खरगे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.